नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. निर्धार फाउंडेशनला इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्डकडून प्रमाणपत्र. स्वच्छता अभियानमध्ये निर्धारची विश्वविक्रमाला गवसणी. पोलीस असल्याची बतावणी करत फसवणूक करणारे आंतरराज्यीय गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात. पाच लाखाहून अधिक रकमेचा मुद्देमाल जप्त. आणि महाराष्ट्र राज्यात समाजकारण नाही तर राजकारणच होत आहे. जतमधल्या पाणी प्रश्नावरून अभिनेते नागेश भोसले यांचं सरकारवर टीकास्त्र.